धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीसाठी ना कोणाचा वशिला ना कोणाचे लेटर या टोल फ्री नंबर 8650567567 वर कॉल करून फॉर्म भरा. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाच्या वतीने आरोग्याची वारी आली तुमच्या दारी हा उपक्रम राबविण्यात येतो आहे. या अंतर्गत दिनांक 28 ऑगस्ट रोजी धुळ्यात जनजागृती करण्यात आली. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून 2 वर्षातच 301 कोटींच्या मदतीचे वितरण राज्यात केले आहे. तर धुळे जिल्ह्यात 3 कोटी 26 लाख रुपयांची मदत संबंधित रुग्णाला केल्याची माहिती या विभागाचे कक्षप्रमुख रामहरी राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. IMA सभागृहात झालेल्या या पत्रकार परिषदेत प्रसंगी वैद्यकीय मदत निधी कक्षाचे विस्तारक प्रथमेश पाटील यांच्यासह जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित व सतीश महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माहिती देत असताना राऊत यांनी सांगितले की मुख्यमंत्री सहाय्यता निधी देण्याची प्रक्रिया आता अगदी सोपी करण्यात आली आहे. यात कोणाच्याही कव्हरिंग लेटरची तसेच वशिल्याची गरज नाही. यासाठी 8650567567 या टोल फ्री क्रमांकाच्या माध्यमातून अर्ज पाठवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या सरकारच्या 2 वर्षाच्या काळात 301 कोटी रुपयांची मदत संबंधित रुग्णांना केली. यातून 36,000 रुग्णांचे प्राण वाचले आहेत. एकट्या धुळे जिल्ह्यात 3 कोटी 26 लाखांच्या मदतीचे वितरण झाले आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवून देण्याची प्रक्रिया संपूर्णतः मोफत आहे. रुग्णाने थेट अर्ज केल्यानंतर आवश्यक ती कागदपत्र अपलोड केल्यानंतर संबंधित रुग्णालयाच्या खात्यात उपचारासाठी लागणारी रक्कम येते. यासाठी रुग्ण किंवा त्याच्या नातेवाईकांना कुणाकडेही खेटा मारण्याची गरज नाही. यापूर्वीच्या सरकारच्या काळात 2 वर्षात अवधी 2.5 कोटी रुपयांची मदत दिली गेली होती. पण महायुतीने पारदर्शक व्यवहार आणि मागेल त्याला मदत या धोरणातून प्रत्येक गरजू रुग्णांना मदत करण्याचे काम सुरू ठेवले आहे. त्यासाठी मंत्रालयात विशेष कक्ष स्थापन केला असून त्यात रात्री उशिरापर्यंत कामकाज केले जात असल्याचे देखील त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये नसलेल्या आजारावर देखील विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री यांची स्वाक्षरी घेऊन मदत देता येते.
यासाठी संबंधित रुग्ण किंवा त्याच्या नातेवाईकाला मुंबई येथे येण्याची कोणतीही गरज नाही, असे देखील त्यांनी सांगितले. या पुढील काळात तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर देखील वैद्यकीय सेवक शिवसेना नेमेल. या सेवकाच्या माध्यमातून मदत करण्याचे धोरण असल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी या योजनेचे मूळ संकल्पना असणारे मंगेश चिवटे यांनी देखील भ्रमणध्वनीवरून झालेले संभाषण ऐकवले. तसेच गोरगरीब रुग्णांना मदत करणाऱ्या नेत्याच्या पाठीशी जनतेने उभे राहिले पाहिजे, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका आरोग्यवारीचं आयोजन केलेलं आहे, जी आरोग्यवारी 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे आणि ही वारी संपूर्ण राज्यभर आता फिरणार आहे. मला वाटतं आतापर्यंत 22 जिल्ह्यामध्ये ही वारी जाऊन आलेली आहे. विदर्भातील असतील, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये ही वारी जाऊन आता खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण फिरत आहोत. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2 वर्ष एक महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 301 कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत झालेलं आहे आणि ज्याचा लाभ या गोरगरीब रुग्णांना झालेला आहे. त्याचबरोबर आवर्जून एक गोष्ट सांगायची की 3 कोटी 26 लाख रुपयाची मदत या धुळे जिल्ह्याला झालेली आहे. तर ही मदत अजून वाढण्यासाठी, लोकांना मदत होण्यासाठी, गोरगरिबांना याचा लाभ मिळण्यासाठी माझी पत्रकार बांधवांना आवर्जून विनंती आहे, आवाहन आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा निधी पोहोचवण्यासाठी आपण मदत करा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकल युक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ऍक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.